काम असत आपल्या भागामध्ये मोठे केंद्रीय प्रकल्प आणणार खासदाराचं काम असतं आपल्या विभागामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राचा निधी आणणं खासदाराचं काम असतं आपल्या भागात एखादी अडचण असेल जी केंद्राशी संबंधित आहे तर त्या अडचणीचा पाठपुरावा करायचा आणि तो विषय मागे लावायचा खासदारांनी आपल्या गावात कुठला निधी आणला खासदार निधी तरी दिला का किती दिला आपल्या गावामधली कुठली समस्या सोडवली जनहिताचं लोकहिताचं कुठलं काम केलं या बाबतीमध्ये आपण चर्चा घडवली तर वास्तव जे आहे पाच वर्षाचं जे कटू वास्तव आहे ते जनतेच्या आणि आपल्या सर्वांच्या समोर येईल विरोधक म्हणतात चाळीस वर्ष काय केलं आपण जर थोडा विचार केला तर चाळीस वर्षापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये लातूर आणि धाराशिव उस्मानाबाद एकत्र असताना आपल्या पूर्ण मोठ्या त्या जिल्ह्यामध्ये किती साखर करण्यात त्या माहिती नाही तुम्हाला एक होता तेरणा आणि तेरणेला देखील साडेबाराशे टीसीडी कशीन कपॅसिटी असताना ऊस कमी पडायचा ऊस जो आहे तो कर्नाटकातून आणावा लावायचा हे वास्तव आहे आणि आता आताची परिस्थिती काय आताची परिस्थिती अशी आहे की साखर कारखाने आणि गूळ पावडरचे उद्योग जर विचार केला आणि भौगोलिक क्षेत्राचा विचार केला तर देशात सगळ्यात जास्त कारखाने आपल्या धळाशेमध्ये आहेत कुठून आले कारखाने ऊस उपलब्ध झाला म्हणून कारखाने आले ऊस कुठला आला पाणी उपलब्ध झालं म्हणून आणि पाणी कुठं उपलब्ध झालं तर डॉक्टर पद्मसिंह पाटील पालबंधारे मंत्री म्हणून जे काम केलं त्याच्यामुळे हा काळा कायापालट झाला हजारो कोटी रुपये शेतकऱ्याच्या घरात आज जे येतात ते त्या झालेल्या कामाच्यामुळे होतात आणि त्या कामासाठी अनेकांनी सहकार्य केलं